वर्ग तिसरी, परिसर अभ्यास, धडा पहिला, आपल्या अवतीभवती. या धड्याचे आज आपण स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला अ, काय करावे बरे? मागील वर्षीच्या वह्यांमध्ये बरीच कोरी पाने उरली आहेत. उत्तर, सर्व वह्यातील कोरी पाने फाडून एक मोठी वही किंवा 3-4 छोट्या वह्या बनवता येतील. प्रश्न दुसरा आ, चित्र काढा. कोळी जाळे कशासाठी विणतो याची माहिती मिळवा. कोळ्याच्या जाळ्याचे चित्र काढा. तर या ठिकाणी चित्र आपण घरून काढून आणायचं आहे होमवर्कमध्ये. तर कोळी जाळे कशासाठी विणतो? उत्तर आहे, कोळ्याच्या जाळ्यात त्याचे भक्ष्य अडकते. जाळ्यात काही चिकट पदार्थ असल्यामुळे ते निसटू शकत नाहीत. अशा प्रकारे भक्ष्य पकडण्यासाठी कोळी जाळे विणतो. प्रश्न ई, जरा डोके चालवा. 1, कापसाचे कोणकोणते उपयोग आहेत सांगा पाहू. उत्तर आहे, कापसापासून धागे तयार करतात, कापड विणतात, कपडे तयार करतात, वाती तयार करतात. अशा प्रकारे कापसाचे उपयोग आहेत. 2, चपला कशापासून बनवतात? उत्तर आहे, चपला चामड्यापासून बनवतात. 3, चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी काय करेल? दगड काय करेल? उत्तर आहे, चिमणी आपणहून हालचाल करेल तर दगड तेथेच थांबेल. 4, पाल काय खाते? उत्तर आहे, पाल बारीक बारीक किडे, पतंग तसेच चिलटे अशा प्रकारचे कीटक खाते. 5, तुमच्या घरातील लाकडापासून तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. उत्तर आहे, आपण आपल्या घरी बॅट, लाकडी टेबल, खुर्ची अशा प्रकारचे बरेच लाकडी वस्तू आपण घरी बनवतो. 6, कोणकोणते प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात? उत्तर आहे, साप, मांजर हे प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात.
प्रश्न ई, गाळलेले शब्द भरा. 1, कोणी उचलून हलवले तरच दगडाची जागा टिंबटिंब. तर या ठिकाणी असेल उत्तर बदलेल. 2, कापूस, लोकर आणि रेशीम यापासून आपण टिंबटिंब विणतो. उत्तर आहे कापड. 3, झाडांची पाने गळतात, सॉरी, झाडांची पाने टिंबटिंब तीही मातीत पडून कुजतात. तर उत्तर आहे झाडांची पाने गळतात. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1, माणसाला परिसरातून कोणकोणत्या वस्तू मिळतात? उत्तर आहे माणसाला परिसरातून अन्न, कापूस, लोकर व रेशीम तसेच माती, दगड, लाकूड मिळतात. तसेच चटया किंवा टोपल्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य देखील आपल्याला परिसरातूनच मिळतात. 2, वनस्पतींना परिसरातून कशी मदत मिळते? उत्तर, वनस्पतींना परिसरातून सूर्यप्रकाश, हवा आणि पाणी, माती वगैरे वनस्पतींना परिसरातून अशा प्रकारची मदत मिळते. 3, जंगलातील माती कशामुळे कसदार होते? उत्तर आहे मेलेल्या प्राण्यांचे काही भाग कुजतात, झाडांची पाने गळतात, ते देखील मातीमध्ये कुजतात, त्यामुळे जंगलातील माती कसदार होते. यानंतर उ, चूक किंवा बरोबर ते सांगा. 1, काही वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. चूक आहे का बरोबर? तर बरोबर. 2, वनस्पती निर्जीव आहेत. चूक, कारण वनस्पती सजीव असतात. 3, किडे आणि धान्याचे कण खाल्ल्यामुळे चिमण्यांची वाढ होते. बरोबर. तर सर्व विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे या प्रश्नांची उत्तरे आपल्या वहीमध्ये सुंदर अक्षरामध्ये लिहावे. धन्यवाद.